नमस्कार मित्रांनो, पहलगाम हल्ल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तान सैन्याची आणि दहशतवादी तळांची दाणादाण उडवलेली होती. या युद्धात पाकिस्तानने भारतासोबतच्या लढाईत चीनकडून घेतलेल्या शस्त्रास्त्रांचा वापर केला होता. भारताने चीनची पी एल पंधरा ई क्षेपणास्त्रे निकामी केली होती. आता अमेरिका, ब्रिटन, जपानसारख्या देशांना या क्षेपणास्त्रांच्या अवशेषांमध्ये रस आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील लढाईत चीन आणि तुर्कीकडून मिळालेल्या शस्त्रांचा पाकिस्तानने भरपूर वापर केला होता. भारताच्या हवाई सुरक्षा यंत्रणा आणि सैन्याच्या एकत्रित प्रयत्नांमुळे पाकिस्तानने डागण्यात आलेली क्षेपणास्त्रे नष्ट करण्यात आलेली आहे. यामध्ये पी एल पंधरा ई या क्षेपणास्त्रांचाही समावेश आहे. या क्षेपणास्त्रांची निर्मिती चीनने केलेली होती. पी एल पंधरा ई क्षेपणास्त्रांचे अवशेष भारतीय सैन्यदलाला सापडले आहेत. या अवशेषांमध्ये जगातील प्रमुख आणि बड्या राष्ट्रांना प्रचंड रस आहे. America, Britain, New Zealand, Australia आणि कॅनडा या फाईव्ह आईज संघटनेतील देशांनी तसेच फ्रान्स आणि जपानने भारताकडे या क्षेपणास्त्राच्या अवशेषांमध्ये रस दाखवलेला आहे. पाकिस्तानने भारताच्या विरोधात वापरलेल्या पी एल पंधरा ई या चिनी क्षेपणास्त्राचा ढिगारा पंजाबमधील होशियारपूर जिल्ह्यातील एका शेतात पडला होता. या क्षेपणास्त्राचे छोटे तुकडे पंजाबच्या इतर भागांमध्येही सापडले आहेत. बारा मे रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत भारतीय अधिकाऱ्यांनी क्षेपणास्त्राचा ढिगारा दाखवला होता. एअर मार्शल ए के भारती यांनी सांगितले की, पाकिस्तानने भारतावर हल्ला करण्यासाठी पी एल पंधरा ई मिसाईलसारख्या आधुनिक चिनी शस्त्रांचा वापर केलेला आहे. अमेरिका, फ्रान्स आणि जपानसारख्या देशांना चिनी क्षेपणास्त्रांच्या अवशेषांमध्ये बराच रस का आहे मित्रांनो, माहिती आहे का? तज्ज्ञांच्या मते हे देश चिनी क्षेपणास्त्राच्या अवशेषांची तपासणी करून त्यांचे तंत्रज्ञान काय आहे, क्षमता किती आहे आणि मर्यादा काय आहेत हे जाणून घेऊ इच्छितात. चीनमध्ये बनवलेली मिसाईल मिळणे हे मिळणे हे एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही, कारण या अवशेषांमुळे चिनी टेक्नॉलॉजीबद्दल खूप माहिती मिळू शकते. या अवशेषांचा अभ्यास केल्यानंतर इतर देश पी एल पंधरा ई मिसाईलला निष्प्रभ करण्याच्या पद्धती शोधू शकतील. पी एल पंधरा ई हे चिनी क्षेपणास्त्र पी एल पंधरा तंत्रज्ञानावर आधारित कमी अंतरावर मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. फ्रान्स आणि जपान या दोन्ही देशांनी हवेतून हवेत मारा करणाऱ्या आधुनिक क्षेपणास्त्र यंत्रणेमध्ये खूप गुंतवणूक केलेली आहे. त्यामुळे ते आता पी एल पंधरा ई क्षेपणास्त्र तंत्रज्ञानाचा बारकाईने अभ्यास करू इच्छितात.
फाईव्ह आईज देशांना चीनी क्षेपणास्त्रांचे रडार सिग्नेचर, मोटार कंपोजिशन, मार्गदर्शन प्रणाली आणि ॲक्टिव्ह इलेक्ट्रॉनिकली स्कॅन ॲरे रडारबद्दल माहिती मिळवायची आहे. फ्रान्सला विशेषतः या चिनी क्षेपणास्त्राचा जवळून अभ्यास करायचा आहे, कारण ते पी एल पंधरा ईला युरोपातील देशांनी विकसित केलेल्या मेटेओर क्षेपणास्त्रासाठी थेट धोका मानतात. मेटेओर क्षेपणास्त्रामध्ये रॅमजेट प्रोपल्शन सिस्टीम आहे, त्यामुळे ती हवेतून हवेत मारा करणाऱ्या क्षेपणास्त्रामध्ये सर्वोत्तम मानली जाते. पण चीनची पी एल पंधरा ई मेटेओरला जोरदार टक्कर देत आहे. चीनची क्षेपणास्त्र अधिक अंतरावर मारा करू शकतात आणि त्याची ए ई एस ए मार्गदर्शन प्रणाली युरोपियन क्षेपणास्त्रांपेक्षा खूप चांगली आहे. पी एल पंधरा ई चिनी क्षेपणास्त्र इतके खास का आहे मित्रांनो, माहिती आहे का? चीनने पी एल पंधरा ई गेल्या वर्षी झुहाई एअर शोमध्ये सादर केली होती. हे लांब पल्ल्याचे क्षेपणास्त्र हवेतून हवेत मारा करते. युरेशियन टाइम्सच्या एका रिपोर्टनुसार या क्षेपणास्त्रामध्ये ए ई एस ए रडारचा वापर केला आहे, ज्यामुळे ते अचूकपणे लक्ष्यावर हल्ला करते. या क्षेपणास्त्रामध्ये दोन डेटा लिंक आहेत, ज्यामुळे ते मधल्या मार्गातही आपले लक्ष्य बदलू शकते. वेग आणि प्रभावीपणे हल्ला करण्याची क्षमता असल्यामुळे हे क्षेपणास्त्र खूपच उत्तम आहे. पंधरा पी एल क्षेपणास्त्राची मारक क्षमता दोनशे ते तीनशे किलोमीटरपर्यंत आहे. या क्षेपणास्त्राचा वेग पाच हजार नऊशे साठ किलोमीटर प्रति तास आहे. पी एल पंधरा ईची संपूर्ण टेक्नॉलॉजी पी एल पंधराप्रमाणेच आहे, फक्त तिची मारक क्षमता थोडी कमी आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षात चीन आणि तुर्कीने तुर्कीने पुरवलेल्या शस्त्रांचा वापर झाला.